नमस्कार, Veg Varieties मध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्रीयन थाळी म्हटली की आपल्याला आठवते ती म्हणजे पिठलं भाकरी. आज आपण असंच एक वेगळ्या पद्धतीचं पिठलं बघणार आहोत. चला तर मग बघूया हाटून पिठलं कसं करायचं ते.
साधं पिठलं म्हटलं की त्याच्यात आपल्याला कितीतरी प्रकार वेगवेगळ्या भागानुसार आहेत. तर आज आपण एक असंच बेसनचं पिठलं बघणार आहोत. ते म्हणजे काही जण त्याला हाटून केलेलं पिठलं म्हणतात किंवा काही जण वैरून केलेलं पिठलं म्हणतात, तर काही ठिकाणी गाठीचं पिठलं म्हणतात. तर तसंच आज आपण करूया. त्याच्यासाठी हे भांडं गरम करून त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं. चांगलं चापू द्यायचं. छान तेल कडकडीत झालं की त्यामध्ये मोहरी घालायची, ती तडतडू द्यायची. थोडं जिरं घालायचं. लसूण आणि मिरची वाटून घेतलेली आहे ती थोडी टाकायची. लसूण थोडी जास्तच टाकायची म्हणजे छान स्वाद येतो. तुम्हाला पाहिजे तर यामध्ये लाल तिखटही सगळं घालू शकता किंवा थोडं दोन्हीतलं निम्म निम्म पण घालू शकतो. तर मी इथे निम्म निम्म घालते. एक मिरची घातली, थोडं लाल तिखट घालणार. लसूण छान लाल झाले, कढीपत्ता घातला, थोडी कोथिंबीरही घालायची, त्याचा पण एक वेगळा स्वाद येतो. आणि बारीक चिरलेला कांदा घातलाय. हा कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. अर्धा चमचा हळद घालायची. कांदा आपण झाकण ठेवून मऊ करून घेऊया. मिनिटभर आपलं झालंय, कांदा जरा मऊ झालेला आहे. बघा, तर यामध्ये आपण थोडंसं लाल तिखट घालायचं. तुम्ही सगळंही लाल तिखट वापरू शकता किंवा सगळी ओली मिरची सुद्धा वापरू शकता. मी दोन्हीतलं हे थोडं थोडं घातलंय, थोडी मिरची आणि थोडं लाल तिखट. आता यामध्ये आपण पाणी घालायचंय. तर पाण्याचा अंदाज कसा घ्यायचा, तर आपल्याला पिठलं असं म्हणजे थोडंसं पातळ पाहिजे, त्यामुळे एका वाटीला 3 वाटी पाणी या प्रमाणानुसार आपण घ्यायचंय. मी ही 1 वाटी बेसन घेतलेलं आहे, त्यामुळे ह्याच वाटीने हे 3 वाट्या पाणी किंवा थोडं तुम्हाला पाहिजे तर जास्तही घालू शकता. कारण पिठलं कसं आहे, थोडंसं झालं, गार झालं किंवा वेळ गेला की थोडं ते घट्ट होतं, त्यामुळे मुळातच थोडंसं पाणी आपण जास्त घालू शकतो.
आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. साधारण एका वाटीला हे छोटे 2 चमचे मीठ आपल्याला लागणार आहे. आता आपली याला उकळी आली असेल, ही बघा छान असं खळखळून उकळी आली पाहिजे पाण्याला आपल्या. आता काय करायचं, पीठ टाकायचं आहे, पण त्याच्या आधी आपण गॅस थोडासा मीडियम करून घ्यायचा पीठ टाकायच्या आधी. आणि थोडं थोडं असं पीठ टाकून छान त्याच्या गाठी अशा मोडून घ्यायच्या. असं काठावर गाठ पीठ घ्यायचं आणि त्या आपल्या पळीच्या साहाय्याने त्या गाठी अशा मोडून सारखं करून घ्यायचं. थोड्याशा गाठी त्याच्यात असायलाच लागतात, तरच त्याची चव येते. त्यापैकी पीठ घालून आपण छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता हे उरलेलं सगळं पीठ घालूया, मस्तपैकी मिक्स करून घेऊया. पळीच्या साहाय्याने सगळ्या गाठी अशा भांड्याच्या काठावर मोडून घ्यायच्या. यालाच आपण हाटणं म्हणतो. बघा, या पिठातल्या सगळ्या गाठी ज्या झाल्या होत्या त्या बऱ्यापैकी आपण मोडून घेतलेल्या आहेत. छोट्या छोट्या आहेत त्या ठेवायच्याच असतात, म्हणजे राहायला पाहिजे होत्या, म्हणजे गाठीचं पिठलं आपलं तयार होईल. आता ह्यावर छान झाकण ठेवून खतखतून कड काढून घेऊया. झाकण ठेवून आपली 5 मिनटं झाले, झाकण काढूया. हे बघा कसं छान पिठलं आपलं शिजून तयार आहे. अजून तुम्हाला थोडं घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही असं अजून गॅस थोडा वेळ चालू ठेवू शकता. आता यावर भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची की आपलं पिठलं भाकरीसोबत खायला तयार आहे.
तर अशा प्रकारे चमचमीत चविष्ट असं गावरान पद्धतीचं पिठलं तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. मस्त टम्म फुगलेली भाकरी, त्याच्यासोबत कांदा ठेचा आणि हे गरमागरम पिठलं सर्व्ह करा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.